नमस्कार मित्रांनो, D N A Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने आज C A A संदर्भात मोठ्या निर्णयाची घोषणा केली. परंतु हा निर्णय अंमलात आणण्यासाठी किंवा या निर्णयाची घोषणा करण्यासाठी एवढा जास्त कालावधी का लागला याबद्दलची देखील माहिती व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो, केंद्र सरकारने गेल्या चार वर्षांपासून प्रलंबित असलेला C A A कायदा आज देशभरामध्ये लागू केला. त्या संदर्भातील अधिसूचना देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, C A A अंतर्गत बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये होणाऱ्या छळामुळे भारतात आलेल्या गैरमुस्लिम स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळणार आहे. तर एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी भारतात आलेले हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चन हे भारताचं नागरिकत्व या अंतर्गत घेऊ शकतात. तर डिसेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये जेव्हा C A A संसदेत मंजूर झाला होता तेव्हा या कायद्याला राष्ट्रपतींची देखील संमती मिळाली होती. पण देशाच्या अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शने झाली, परिणामी अनेक मृत्यू देखील झाले. चार डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी संसदेत विधेयक मांडले गेले तेव्हा आसाममध्ये पहिल्यांदा निदर्शने सुरू झाली होती. यानंतर ही निदर्शने दिल्लीसह मोठ्या शहरांमध्ये देखील पसरायला लागलीत. निदर्शनांमुळे सत्तावीस मृत्यू देखील झाले. यापैकी बावीस एकट्या उत्तर प्रदेशामध्ये घडलेत. एक हजाराहून अधिक लोकांना अटक देखील करण्यात आली. मित्रांनो, C A A संसदेने मंजूर करून जवळपास पाच वर्षे उलटली होती. मात्र हा कायदा मंजूर झाल्यानंतर देशभरात तीव्र आंदोलन झाली होती. तसेच त्यानंतर आलेल्या कोरोनाच्या लाटेमुळे या कायद्याची अंमलबजावणी लांबणीवर पडली होती. केंद्र सरकारने आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्यापूर्वी देशात C A A लागू करण्याची तयारी सुरू केली होती. गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या निवडणुकीच्या भाषणांमध्ये देखील अनेकदा नागरिकत्व सुधारणा कायदा किंवा C A A लागू करण्याबाबत बोलले होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांची अंमलबजावणी केली जाईल असे देखील त्यांनी जाहीर केले होते. अखेर आज केंद्र सरकारने या कायद्याच्या अंमलबजावणीबाबतची अधिसूचना देखील प्रसिद्ध केली.